शहादा तालुक्यातील टेंभा बुद्रुक येथे धाडसी घरफोडीत लाखो रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला. पोलिसांबद्दल ग्रामस्थांची तीव्र नाराजी. शहादा तालुक्यातील टेंभा बुद्रुक येथे धाडसी घरफोडीत लाखो रुपयांचा ऐवज लंपास झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. शहादा तालुक्यातील टेंभे बुद्रुक येथील गावच्या मध्यभागी असलेल्या भरवस्तीतील शेतकरी असलेल्या इंद्रसिंग भालेसिंग गिरासे यांच्या घराचा लाकडी दरवाजाची कडी कोंडा लोखंडी रॉडच्या सहाय्याने तोडून बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून खालच्या व वरच्या मजल्यावरील असे तीन गोदरेजचे कपाट तोडून अज्ञात चोरट्यांनी साठ ते सत्तर तोळ्याचे सोन्याच्या दागिन्यांसह दीड ते दोन लाख रुपयाची रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. ही धाडसी चोरी झाल्याने ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. गेल्या पंधरा दिवसाच्या अंतरावरती सारंगखेडा पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील सलग चौथी ते पाचवी घटना घडली आहे. त्यात वडाळी येथील घरफोडी, सारंगखेडा येथील वाघेश्वरी माता मंदिराची दानपेटी चोरी, आठवडे बाजारात मोबाईल चोरी, सारंगखेडा येथील सुदाम चौधरी या शेतकऱ्याची वीज पंप चोरी, तसेच मोटरसायकल, चारचाकी अशा विविध चोरींच्या वारंवार होणाऱ्या घटना घडत असल्याने पोलिसांच्या कार्यशैलीवरती ग्रामस्थ प्रश्न उपस्थित करत आहेत. अनेक घटना चोरीच्या घडूनही पोलिसांकडून एकही घटनेचा छडा अद्यापपर्यंत लागलेला नाही. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.
Indrasingh Bhilesingh Girase, Tembha, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझा मुलगा इथं संध्याकाळी इथून गेला. आम्ही आम्ही रजाळ्याला आमचे मे मेहुणे वारले होते, तिथं उत्तर कायाला आम्ही गेलो होतो. तिथं हिशोब बिशोब करण्यासाठी आम्ही रात्रभर थांबलो. तर मग रात्री आम्हाला एक आमचे समोरचे जातात राजू तात्या म्हणून, <clears throat> त्यांनी फोन केला मला तीन वाजता आणि मी इकडे आलो मग. आणि घालून ब बघितलं तर सत्तर ते ऐंशी तोळे सोने और दो दोन लाख रुपये कॅश गेली, रोख रक्कम गेली.
मी किशोर मानसिंग गिरासे, राहणार टेंबा. मी नानांच्या घरासमोर राहतो. मला राहुल गिरासे याचा फोन आला. त्याचा फोन आल्यानंतर मी वरच्या रूममधनं खालच्या रूममध्ये आलो. तेव्हा खिडकीमधनं बघितलं तर तीन ते चार लोक अज्ञात ते दरवाजा उघडून चोरी करत होते. आतमध्ये दोन होते, बाहेर एक होता. आणि मग मागे आम्ही मागच्या दारून मागच्या दारून गेलो, पुढून येतो तोपर्यंत तेवढ्यात ते लंपास झाले होते.